सुद्धा काल वक्तव्य केलेलं आहे की त्यांचं नेतृत्व करण्यास विचार करत आहेत. कसं पाहता एकंदर या सगळ्या गोष्टीकडे?
मी काय आता राष्ट्रीय पातळीवरचा नेता नाही आहे आणि त्यामुळे ममता बॅनर्जींचं स्टेटमेंट मी वाचलं वर्तमानपत्रामध्ये आज आणि शेवटी हा महाविकास आघाडीचा प्रश्न आहे आणि राष्ट्रीय आघाडीचा प्रश्न आहे, तर त्यांनी त्याच्यामध्ये बसून ते निर्णय घेतील, पण हा प्रश्न काही राज्य लेवलचा नाही.
हम्म.
सर, भास्कर जाधव यांनी महाविकास आघाडीकडनं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांनी अशी मागणी केली आहे की विरोधी पक्षनेत्याच्या बाबतीत चर्चा झाली पाहिजे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल कल जो विरोधक है उन्होंने बॉयकॉट।
तुम्ही कसं बघताय, कारण तुम्ही सत्तेतला भाग आहात आता?
असं आहे की पार्लमेंट पार्लमेंटमध्ये सुद्धा दोन टर्ममध्ये विरोधी पक्षनेते नव्हते तरीसुद्धा विरोधी पक्षनेत्यांचे सगळे अधिकार ज्यांची संख्या जास्त आहे त्या पक्षाला दिले गेले. आता याबाबतचा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री बसून त्याच्यामध्ये घेतील. मग विरोधी पक्षनेतेपद असो किंवा त्याच्यामध्ये उपाध्यक्षपद असो, याचा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री घेतील.
सर.